वेशभूषा केलेली आहे त्यांनी. प्रत्येकाने जी वेशभूषा केलेली आहे त्या वेशभूषेचं नाव घ्यायचं, ठीक आहे? तू कोणत्या वेशभूषेमध्ये आलेली आहे असं सांगायचं. बघा आता मी माझं सांगते हा. मी pallavi Pralhadrao jadhav, मी शिक्षिकेच्या वेशभूषेमध्ये आली आहे.
My name is Shruti Parmeshwar Shinde. Vakil. My name is Ishwari Satish Pimpe. Me Savitribai Phule. Hi, I am a Miss World. My name is Trisha Nakhate. My name is Ojasvi Gajanan Ugale. I am a doctor. My name is Akshara Baliram Kamble. Savitribai Phule. My name is Anjali Savitribai Phule. My name is Apurva Prahlad Khude Pari. My name is Samyak Balaji Zorpe. My, my soldier. My name is Ankita Eknath Dhotre, teacher.
छान, अतिशय सुंदर वेशभूषा केलेली आहे त्यांनी. चला आता तुम्ही एक एक असं रांगेने जा. यानंतर इयत्ता आठवीच्या मुली एक गीत सादर करणार आहे. इयत्ता आठवीचा संच समोर या. त्या गाण्यातील विद्यार्थिनी आहेत सिद्धी इंगळे, सिद्धी इंगळे, अनुष्का नायकर, रुपाली गलबे, योगिता धर्मे, पूजा चव्हाण, राधिका उगले, कीर्ती गावडे, साधना चव्हाण. गाण्याचे बोल आहे आम्ही शिवकन्या. गाण्याचे बोल आहेत आम्ही शिवकन्या. व्यवस्थित तुमचा संच.
गाणं आपण आपण जे घेतले ते.
हा इथल्या विद्यार्थिनी बसून घ्या, खाली बसा.